नमस्कार शेतकरी मित्रांनो, तर आज आपण आपल्या गहू पिकाच्या शेतामध्ये आलो आहे आणि गहू पिकाच्या शेतामध्ये आल्याच्यानंतर आपल्याला त्यामध्ये सध्या आता तणनाशक, मी मागच्या व्हिडिओमध्ये सांगितलंच होतं तुम्हाला की आपल्याला तणनाशकाचा वापर करून घ्यायचा आहे. तर आपण जे काय आपण तिसरं पाणी दिलं होतं, आता मागच्या व्हिडिओमध्ये दाखवलं तुम्हाला, तिसरं पाणी देऊन घेतलं होतं आपण. तर तीन ती तिसरं पाणी देऊन झाल्याच्यानंतर आता आपल्याला गहू पिकामध्ये तणनाशकाचा वापर करायचा आहे. अशा अशा प्रकारे आपल्या गहू पिकामध्ये खालच्या साईडला तण दिसत आहे थोड्या प्रमाणात. तर आपल्याला आता सध्या फवारणी करून घ्यायची आहे तणनाशकाची. तर तुम्ही आपल्याला सध्या आता हे आपलं तणनाशक तर कटआउट आहे, कट ऑफ अठ्ठावन्न टक्केमधलं, तर हे आपल्याला चाळीस एम एलमध्ये आहे आणि हे झिंक आहे त्यासोबत पंचवीस ग्रॅम. अशा प्रकारे आता सध्या आपल्याला त्यामध्ये तणनाश तणनाशकाचा वापर करून घ्यायचा आहे. चांगल्या प्रकारे आपल्याला तणनाशक वापर करून घ्यायचा आहे, मारून घ्यायचं आहे, जेणेकरून आपली कुठलंही खालच्या साईडला गवत राहता कामा नये. आणि तणनाशकाचा वापर झाल्याच्यानंतर मी तुम्हाला मागच्या व्हिडिओमध्ये सांगितलं तणनाशक आपल्याला कशा प्रकारे मारून घ्यायचं आहे. तर आपल्या जमीनमध्ये जे काय आपण तिसरं पाणी म्हणजे आपला एक महिन्याच्या एक महिना झाला आपल्याला गहू लागवड करून एक महिन्याचा आपला पीक जर झाला असेल तर आपल्याला तणनाशकाचा वापर खालच्या साईडला आपल्याला एक पन्नास ते साठ टक्के आपल्याला ओलावा असणं गरजेचं आहे. तर जास्तीचा ओलावा जर असला तर आपल्या गहू पिकामध्ये जे काय आपण तणनाशक मारत असतो, जास्तीचं ओलं जर असलं तर अशा प्रमाणात आपला गहू ज्या ठिकाणी आपण पाय देत असतो, पंप घेऊन चालत असतो आपण, तर खालच्या साईडला गहू आपला चिटकता कामा नये, म्हणजे गाऱ्यामध्ये फसता कामा नये खालच्या साईडला. तर अशा प्रकारे आपल्याला नियोजन करून घ्यायचं आहे. तर आपली जमीन एक पन्नास ते साठ टक्क्या साठ टक्केपर्यंत आपलं नॉर्मली आपल्याला ओलसरपणा असणं खूप गरजेचं आहे. त्याच प्रमाणात आपल्याला त्यावरती आपल्याला तणनाशकाचा वापर करून घ्यायचा आहे. तर अशा प्रकारे जर तणनाशकाचा वापर केला शंभर टक्के आपल्या उत्पन्नामध्ये कुठलीही घट होय घट होताना दिसणार नाही. जास्तीचं जर वल्लं असलं तर आपण जर तणनाशकाचा वापर करत असलो, तुम्हाला सांगितलंच मी की अशा प्रमाणात आपल्या खालच्या साईडला जर गहू दब दबल्या कारणाने हा गहू आता जवळपास चांगला व्हायला म्हणजे सशक्त दर व्हायला टाईम लागेल आणि यातून आपल्याला शंभर टक्के उत्पन्न घटताना दिसेल. तर त्यासाठी आपल्याला अशा प्रमाणात आपलं ओलसरपणा नॉर्मली एक चाळीस ते पन्नास पन्नास ते साठ टक्क्याच्या वरती आपल्याला नॉर्मल ओलं ठेवणं गरजेचं आहे. जास्तीचं ओलं असलं शंभर टक्के जसं आपण चालत असतो त्या प्रमाणात आपल्या पायाखाली गहू दबल्या जाईल. तर अशा प्रमाणात नियोजन जर केलं शंभर टक्के आपल्या उत्पन्नात वाढ होईल. आणि तुम्हाला मागच्या व्हिडिओमध्ये सांगितलंच होतं मी की आपल्या फुट्यावरती काम करायचं आहे. तर आता तणनाशक मारून झाल्याच्यानंतर जे काही आपल्याला पाण्याची जे येणाऱ्या टायमाला आता आपण खत मारून घेणार आहोत त्या त्यामध्ये जे तणनाशक मारून आपल्याला चार ते पाच दिव दिवस जाऊ द्यायचे. त्यानंतर आपण परत पाणी आणि खत आता सोबतच घेणार आहोत. तर त्यामध्ये खत असं घ्यायचं आहे आपल्याला की त्यामध्ये खत आपल्याला वि युरिया एक दोन बॅग घ्यायचे आहे किंवा दीड बॅग घ्यायची. त्यामध्ये परत आपल्याला खत मिक्स खत घ्यायचं आहे, म्हणजे दहा सव्वीस घेऊ शकतो आपण, नऊ चोवीस घेऊ शकतो किंवा अठराशे अठराशे चाळीस पण घेऊ शकतो आपण. अशा प्रकारे आपल्याला खत तर दहा सव्वीस घेता असला तर आपल्याला एक बॅग त्यामध्ये मिक्स करायची आहे. तर म्हणजे एक युरिया घ्यायची आहे, हे दीड युरिया घ्यायची आणि एक आपल्याला दहा सव्वीस घ्यायची. अशाच क प्रकारे आपल्याला नऊ चोवीस नऊ चोवीस पण घेऊ शकतो आपण. आणि जर अठराशे चाळीस जर घेत असेल तर आपल्याला एक बॅग युरिया घ्यायची आहे आणि त्यामध्ये आपल्याला अठराशे चाळीस हे हे बारीक पोटॅश आपण जर मिक्स केलं त्यामध्ये तर एक प एक दहा ते पंधरा दहा ते पंधरा किलो आपल्याला बारीक पोटॅश एम ओ पी हे मिक्स करायचे आपल्याला. आणि मिश्रण झाल्याच्यानंतर ते अठराशे चाळीसची एक बॅग पंचवीस किलो आपल्याला प पंधरा किलो पंधरा ते वीस किलो आपण बारीक पोटॅश घेऊ शकतो. अशा प्रकारे आपण नियोजन करून आपल्या गहू पिकामध्ये खताचं नियोजन करू शकतो. शंभर टक्के आपल्या ज्या खालच्या साईडला येणार आहे ते भरदार आणि चांगले सशक्तदार आपल्याला खालच्या साईडला येणारे फुटे निघताना दिसेल. तुम्ही बघू शकता खालच्या साईडला आपल्याला मागच्या व्हिडिओमध्ये दाखवलं होतं तुम्हाला मी, तर अतिशय खालच्या साईडला आपल्याला फुटवे निघताना दिसून येते. आणि आता परत आपल्याला तणनाशक मारून झाल्याच्यानंतर त्यामध्ये खताचं व्यवस्थापन करायचं आहे. आता पाणी लावून आपल्याला खताचं व्यवस्थापन करायचं आहे. तर खताचं व्यवस्थापन व्यवस्थापन आपण तुम्हाला सांगितलंच, ते झाल्याच्यानंतर आपल्याला परत त्यामध्ये फवारणी घ्यायची. फवारणी आपल्याला मी सांगणारच तुम्हाला पुढच्या व्हिडिओमध्ये, येणाऱ्या व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगणारच त्यामध्ये फवारणी कोणकोणती घ्यायची, कशा प्रकारे घ्यायची आहे आणि त्यातून आपल्याला चांगल्या प्रकारे क्वालिटी आणि एकदम पानाची रफनेसपणा म्हणजे रुंदपणा आणि क्वालिटी आणि जे स्टम असतो आपल्या खालच्या साईडला तो एक भरदार आणि जाडदार कशा प्रकारे होईल अशा प्रकारे आपल्याला फवारणी करून घ्यायची आहे. तर शंभर टक्के हे जर नियोजन केलं आपल्या गहू पिकामध्ये जास्तीचं नियोजन नसतं. एक आपल्याला एक पंधरा ते वीस दिवसच नियोजन करायचं आहे. त्यानंतर एक फवारणी आपल्याला नं नंतर करायची पोटऱ्याच्या टायमामध्ये, म्हणजे ओंबे टाकता टाकता वेळेस आपल्याला त्या टायमामध्ये एक नियोजन करायचं आहे परत. फक्त हे नियोजन आपले आता थोड्या प्रमाणात आहे. हे जर नियोजन केलं शंभर टक्के आपल्या तीस ते पस्तीस क्विंटल सहज निघायला काही हरकत नाही. शंभर टक्के आपल्या गहू पिकामध्ये तीस ते पस्तीस क्विंटल सहज आपल्या उत्पन्न निघायला काही हरकत नाही आणि निघणार. अशा प्रकारे जर नियोजन केलं शंभर टक्के आपल्या गहू पिकामध्ये उत्पन्नाचं वाढणार, कारण की त्यामध्ये नियोजन आपण परिपूर्ण करून त्यामधले जे काय आपण गहू पिकामध्ये जे ज्या पद्धतीची गरज असते त्या पद्धतीचं आपण सगळ्या गोष्टी देऊ लागलो. आणि भरपूर शेतकरी पाण्यावर पाणी चालू ठेवतात आणि विनाकारण ज्या गो ज्या वस्तूची ज्या आपल्या गहू पिकामध्ये ज्याची गरज असते ते पूर्ण करत नसतात. तर त्यासाठी आपल्याला सगळ्या गोष्टी ह्या नियोजन ठेवूनच काम करायचे आहे. मी पहिल्यापासून सांगत असतो तुम्हाला की आपल्या आपल्याकडून थोड्या प्रमाणात जर नियोजन हुकलं शंभर टक्के आपल्या कुठल्याही पिकामध्ये घट येऊ शकते. तर त्यासाठी आपल्याला पहिले नियोजन करणं खूप गरजेचं आहे. तर अशा प्रकारे जर नियोजन केलं शंभर टक्के आपल्या गहू पिकामध्ये किंवा कुठल्याही पिकामध्ये शंभर टक्के फायदा होणार. तर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.